सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला असून या घटनेचा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने 1 सप्टेंबर रोजी सकाळी राहुरी फॅक्टरी येथे शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक घालण्यात आला. दरम्यान दमबाजी करणाऱ्या नारायण राणे व निलेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका प्रमुख सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. प्रारंभी जय भवानी जय शिवाजी जय घोष करत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर नगर मनमाड रस्ता अडवून नारायण राणे व निलेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना करणाऱ्या घोटाळेबाज व निर्लज्ज सरकारला त्यांच्या गलिच्छ कामांची शिक्षा छत्रपती शिवाजी महाराज त्यांना देतील, असं वक्तव्य रावसाहेब खेवरे यांनी केलंय. ज्यांनी पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र घडवला त्यांचीच निकृष्ट दर्जाची प्रतिमा ज्यांनी बनवली व निवडणुकीसाठी वापर केला अशा घोटाळेबाज, मुजोर, घमंडी, असंवेदनशील सरकारला जनता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असं तालुका प्रमुख सचिन म्हसे यांनी म्हटलंय. यावेळी बाळासाहेब गाडे, दत्तात्रय कडू, सुनील शेलार, हमीद पटेल, राहुल चोथे, सुधीर झांबरे, अनिल खपके, महिपती शिरसाट, रमेश खुळे, सुधीर झांबरे, शरफुद्दीन पठाण, बाळासाहेब शिंदे, भरत धोत्रे, काकासाहेब शिंदे, सोमनाथ हारदे, रोहित शिंदे, शहाजी वराळे, विठ्ठल सूर्यवंशी, कैलास लाटे, सचिन क्षीरसागर, सुभाष जगताप, विठ्ठल कोळसे, श्याम नन्नोर, प्रदीप होण, गणेश जाधव, पोपट शिरसाट, युवा सेना उपजिल्हा प्रमुख गणेश खेवरे, मनीष देठे, सागर मुसमाडे, सनी भोंगळ, विठ्ठल राऊत, अमोल कुराडे, अजय हिवाळे, दिगंबर कोहकडे, गोविंद कदम, अरविंद सोनवणे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर ह्या देशाला माहिती आहे गोकुळ अष्टमीच्या दिवशी काय घडलं आणि ते घडत असताना महाराष्ट्राची अस्मिता अक्षरशः पायदळी तुडवल्या गेल्या. महाराष्ट्राच्या भावना अत्यंत दुर्दैवीपणे दुखावल्या गेल्या. पुरा महाराष्ट्र जागृत झाला, देश जागृत झाला. या निर्दयी सरकारने ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा बनवला आणि तो कोसळला, त्या पुतळ्याची जर तुम्ही माहिती घेतली तर 2 कोटी 40 लाख रुपयाचा फक्त तो पुतळा होता आणि त्या पुतळ्याच्या मध्ये कापूस आणि प्लॅस्टिक आणि कागद घातले होते. अशा पद्धतीचा पुतळा एवढ्या मोठ्या युगपुरुषाचा, महापुरुषाचा त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारने केला आणि देशाच्या पंतप्रधानांनी काही गडबडीत त्याचं भूमिपूजन अनावरण केलं आणि त्यांना अनावरण करण्यासाठी अजिबात वेळ पुतळ्याला बनवायला दिला नाही आणि जो कोणी पुतळा बनवला तो सुद्धा या सरकारमधल्या नेत्यांचा जवळचा माणूस होता, त्याला अनुभव नव्हता. तुम्ही जर एकीकडे बघितलं की असे पुतळे बनवताना 2-2, 3-3 वर्ष लागतात, पण हा एकदम अल्पावधीत हा पुतळा बनवण्यात आला.
2 कोटी 40 लाख रुपयाचा पुतळा 65 ठिकाणी वेगळे वेगळे पार्ट बनवून हा पुतळा तिथे नेण्यात आला आणि त्या ठिकाणी हा पुतळा उभा केला. ज्या वेळेला पुतळा बनवला होता तेव्हा सुद्धा महाराजांचा एक हात तिकडून निखळला होता. तुम्ही जर पुतळा चांगला बघितला तर तुम्हाला लगेच कळत की पुतळा दिसताना तो महाराजाचा पुतळा सुद्धा वाटत नव्हता. म्हणजे या सरकारने जाणून बुजून महाराजाची जी अस्मिता महाराष्ट्रावर आहे ती पायदळी तुडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि पंतप्रधान त्या ठिकाणी आले, जे हेलिपॅड पंतप्रधानासाठी बनवलं त्या हेलिपॅडची तात्पुरतं हेलिपॅडची किंमत आहे 2 कोटी 50 लाख रुपये आणि पुतळ्याची किंमत आहे 2 कोटी 40 लाख रुपये. अशा पद्धतीने हे भावना दुखवण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्यांना आज आम्ही नारायण राणे व त्याच्या त्या बेवड्या मुलाला आज या ठिकाणी रस्त्यावर जाऊन जोडे मारले. प्रथमतः आम्ही महाराजांचा दुग्ध अभिषेक केला, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यानंतर हार वगैरे घालून विधिवत पूजा केली आणि पूजा करून महाराजांना नतमस्तक झालो. महाराजांची माफी मागितली, क्षमा मागितली की महाराज, आमच्या महाराष्ट्रात असे नतदर्शक जन्माला आले, त्यांना त्यांची सजा मिळालीच पाहिजे. परंतु सर्वांच्या वतीनं, सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही आज शिवसेनेची भूमिका या ठिकाणी मांडली व महाराजाची माफी मागितली आणि नतमस्तक झालो.
वतीने आम्ही महाराजांचा दुग्धाभिषेक केला. आपण पाहत आहोत, थोड्या दिवसापूर्वी राजकोट किल्ल्यावरती महाराजांचा जो पुतळा या असंवेदनशील सरकारने बसवला होता तो बांधल्यानंतर, अनावरण केल्यानंतर 8 महिन्यातच कोसळला आणि कोसळल्यानंतर या सरकारला थोडीही लाज नाही आणि त्यांचे मंत्री असे काही वक्तव्य करतात की काही वाईट घडलं यातून काहीतरी चांगलं घडेल, म्हणजे यांना वाईट घडायची हे सरकार असं मला वाटतं वाटच पाहत आहे काहीतरी. त्याच्यानंतर काही आता महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज, या महाराष्ट्रात काय चाललं आहे, बलात्काराच्या घटना रोज रोज घडत आहेत, महाराजांचा पुतळाही आता कोसळला. तर या आम्ही शिवसेनेच्या वतीने आज इथं निदर्शन करून त्या राणे पण तो कोंबडीचोर बोलला की इथं जो महाराजांच्या विरोधात, जो शासनाच्या विरोधात घोषणा देईन त्यालाही डांबून ठेवून आम्ही मारून टाकू, अशाही रासरोज रोजपणे धमक्या देत आहे. असं या सरकारमध्ये चाललं आहे काय? तर आम्ही या सरकारचा आणि त्या नारायण राणेंचा वगैरे आम्ही निषेध करतो आणि सरकारने पाय उतरवावा अशी आमची अपेक्षा आहे. यांचा आम्ही राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.